नमस्कार मंडळी, स्वाद महाराष्ट्राचा या माझ्या चॅनेलमध्ये तुमचं आज खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत. हे जळगावी वांगं आहे, याचं आपण आज भरीत बनवणार आहोत. मी तुम्हाला साहित्य दाखवते. हे वांगं घेतलं आहे मी. मंडळी, हे वांगं घेताना जरा बघून घ्यावं लागेल, कारण कधीकधी ही वांगी किडकी पण असतात, त्यामुळे हे व्यवस्थित बघून घ्यायचं. होल वगैरे असतात त्याला. तर हे मी वांगं आणलं होतं, मी व्यवस्थित चेक करूनच घेतलं आहे. याला होल वगैरे तसं काही नाही आहे, नाही तर ती खराब असतात आतमध्ये. नंतर हे दाण्याचं कूट घेतलं आहे मी. ह्या सहा पाच ते सहा मिरच्या घेतल्या आहेत, हिरव्या मिरच्या. हे दोन कांदे घेतले आहेत, बऱ्यापैकी मध्यम आकाराचे कांदे आहेत. नंतर ही कोथिंबीर घेतली आहे, आपल्याला गार्निशिंगसाठी लागणार. आणि हे मीठ घेतलं आहे, चवीप्रमाणे मी मीठ घालणार. चला आपण करूया कृती आता. याला आपण आधी तेल लावून घेऊया. याला आपल्याला भाजायचं आहे ना, तर व्यवस्थित असं जरा तेल लावून घेऊया. ही मी जाळी तापत ठेवली आहे, ही आपली पापड मेकरवाली. आता यात आपण हे वांगं ठेवूया. गॅस जरा मध्यम आचेपेक्षा थोडा जास्तच केला आहे मी, कारण ते व्यवस्थित भाजायला हवं. हे भाजल्यानंतर ह्याची अशी वरची साल जी आहे ती थोडा वेळ लागेल ह्याला, एक दहा मिनटं वगैरे लागतील. याची जी वरची साल आहे ती असे पापुद्रे निघणार, त्याच्यानंतर आपल्याला समजतं की हे भाजलेलं आहे म्हणून व्यवस्थित. आणि थोडंसं असं सॉफ्ट पण होईल ते, चारी बाजूनी व्यवस्थित असं भाजलं पाहिजे ते. हे वांगं आपलं बऱ्यापैकी भाजलं आहे बघा, ह्याचे पापुद्रे कसे निघाले आहेत, म्हणजे हे भाजते आता. याचे आता पूर्ण चारी बाजूनी जे पापुद्रे निघतील तेव्हा आपण ह्याला सोलूया. तोपर्यंत मी ह्या चॉपरमध्ये हा कांदा कट करून घेते. किती छान हे चॉपर मी आत्ताच नवीन आणलं, मला फार आवडलं हे, फार छान आहे. एक आपला कांदा असा छान बारीक झालेला आहे बघा ह्या चॉपरमध्ये. आपण बारीक कांदा जसा चिरतो तसा आपण चिरून घेतला तर चालेल. मी ह्या चॉपरमध्ये घेतला. आता आपण काढून घेऊया हा. हे वांगं आपलं बऱ्यापैकी भाजलेलं आहे आता. हे हे बघा सगळे पापुद्रे निघाले आहेत. हे आता मी ताटात काढून घेते. गॅस बंद करते.
हे जरा गरम आहे त्याप्रमाणेच त्याच्या थोड्याशा वरची हे जे पापुद्रे आहेत असे काढावे लागणार. आपण हळूहळू काढून घेऊया. हे थोडं गरम आहे, थोडं अजून थंड व्हायला हवं. हे असं सगळं सोलून घेतलं आहे मी व्यवस्थित. हे बघा कसं पाणी त्याचं आलं आहे थोडं, सगळं संपूर्ण त्याचा जो वरचा काळा पोर्शन होता तो सगळा सोड, साल जी होती त्याची ती काढून घेतली मी सगळी. आता आपण हे असंच मी या काट्यानीच हे करते बघा, थोडीशी साल जरा राहिली ती काढू आपण. आता ही मिरची मी चिरून घेतली आहे, हे आपण मी ह्या सगळ्या बाउलमध्ये मिक्स करणार आहे. आपण हे ताटातच घालू आणि मग त्याच्यावरती मी मी मिरची घालते यात. आपण ज्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या मी जरा हे मिक्स करून घेऊया असं. कोथिंबीर मी जरा बारीक चिरून घेते, आपण घालायला हवी त्याच्यात आपल्याला छान अशी बारीक वरून हिरवी कोथिंबीर. आता हे मी दाण्याचं कूट जे ठेवलं होतं ते घालते. कांदा मी कच्चाच घातला आहे कारण कच्च्या कांद्याची फार छान चव येते त्याला. कूट मी सगळं घातलं. आता आपण ही कोथिंबीर आधी मी हे छान मिक्स करून घेते. मीठ घालते मी चवीप्रमाणे, तुम्हाला जसं हवं तसं घाला. चवीप्रमाणे मी मला एक चमचा एक सव्वा चमचा घातलं मी, बस होईल इतकं. आपण हे छान मिक्स करून घेऊया. ते कांद्याच्या ह्याच्या ज्या वांग्याच्या ज्या थोड्याशा अशा जाडसर जर गुठळ्या वगैरे असतील तर त्या मोडून घ्यायच्या व्यवस्थित, म्हणजे ते थोडंसं मऊ होईल. हे आपण कोथिंबीर आता अशी वरून थोडी घालूया यात आणि मिक्स कर करायला हवी. मी भरपूरशी कोथिंबीर घेतली आहे.
मिक्स करून घेऊया आपण. छान हिरवी कोथिंबीर आणि त्या वांग्यात खूप सुंदर दिसते. हे आपण फोडणी करून घेऊया लाल मिरचीची. ही बेडगी मिरची घातली आहे मी. तेल मी थोडंच घातलं आहे यात, एक चमचा तेल घातलं फक्त मी. थोडीशी मिरची परतून घ्यायची आणि आपण यात वरून घालून घेऊया. मिरचीचा असा सुगंध आला जरा. वांग्याचं भरीत वांग्याचं भरीत रेडी आहे. मी यात ही मिरचीची थोडी फोडणी केली, छान झाले अगदी. मंडळी, तयार आहे आपलं वांग्याचं भरीत. चपातीबरोबर मी हे भरीत आज करण्याचा बेत केला आहे आणि मस्त कांदा आणि मिरची ठेवली आहे. तर आता आपण हे मी हे टेस्ट करून बघणार कसं झालं आहे आपण बघूया. छान झालं एकदम. मी याच्यात आतमध्ये लिंबू घातलं नाही वरून गार्निशिंगसाठी. तुम्हाला जर हवं असेल, मी हे कांद्याबरोबर लिंबू घेणार आहे. तुम्हाला आत जर घालायचं असेल तर तर वरून घालू शकता. मी लिंबू घातलेलं नाही, पण त्याच्याशिवाय अशी छान चव लागते. आंबट चव तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घालू शकता. धन्यवाद मंडळी. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच मस्त आंबट गोड तिखट रेसिपींसह.